एका परीक्षा केंद्रावर प्रेयसीला भेटण्यासाठी आलेल्या प्रियकराची चर्चा होतीये. प्रेयसीच्या घरी प्रेम प्रकरण समजल्यानं तिचा मोबाईल काढून घेण्यात आला. त्यामुळे दोघांमध्ये 3 महिन्यांपासून बोलणं नाही आणि भेटही झालेली नाही. शेवटी ती परीक्षेसाठी येणार असल्याचं समजताच प्रियकरानं दोन मित्रांना सोबत घेऊन परीक्षा केंद्र गाठलं. पेपर संपताच परीक्षा केंद्रात जाण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रियकरासह दोघांना पोलिसांनी पकडलं. चौकशी केली. यावेळी दोघे प्रचंड घाबरले. पोलिसांनी खाक्या दाखवताच प्रियकराच्या डोळ्यात अश्रू तरळले. प्रियकरानं रडत रडत त्याची प्रेम कहाणीच सांगून टाकली. 3 महिन्यापासून भेट झाली नाहीये. तिच्या घरी कळाल्यापासून तिचा मोबाईल काढून घेतलाय. परीक्षेला सोडायला तिचे वडील आलेत, त्यांच्यामुळे आमची भेट झाली नाहीये. आता नजर चुकवून भेटणार आहे. तिला शेवटचं भेटायचंच आहे, लग्नाचं विचारायचंय, म्हणून भेटू द्या, अशी विनंती प्रियकरानं पोलिसांकडे केली. त्याची ही कहाणी ऐकून पोलीस मामांनाही दया आली. पोलिसांनी या विनवणीनंतर आत सोडलं. 3 महिन्यांनी भेटल्यानंतर दोघांच्याही चेहऱ्यावर आनंद होता. भेटून दोघेही आपापल्या घरी निघून गेले. पण जाताना तरुणानं भेट घडवून आणणाऱ्या पोलिसांचे आभार मानले. आता या प्रेमळ भेटीची चर्चा छत्रपती संभाजीनगरमध्ये होतीये.